Shri Swami Samarth. ಭೂತಕಾಲದಲ್ಲಿಯೂ ಅಲ್ಲ, ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿಯೂ ಅಲ್ಲ, ಯಾವುದಾದರೂ ಒಂದು ಸಮಾರಂಭ ಅತ್ಯಂತ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಭವ್ಯವಾಗಿ ಆಗುವುದು ಎಂದರೆ ಹೀಗೆ ಅನ್ನಬಹುದು. ಆದರೆ ನಾನು ಇಷ್ಟೇ ಅನ್ನಬಹುದು, ಈ ಹಿಂದೆ ಭೂತಕಾಲದಲ್ಲಿಯೂ ಹೀಗೆ ಆಗಿದ್ದನ್ನು ಕಂಡಿಲ್ಲ. ಆದರೆ ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ಹೀಗೆ ಒಂದಾದ ಮೇಲೆ ಒಂದು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಭವ್ಯವಾಗಿ, ಜೋರಾಗಿ ಮತ್ತು ಉತ್ಸಾಹಪೂರ್ವಕವಾಗಿ, ಆನಂದದಿಂದ ಪರಿಪೂರ್ಣವಾಗಿ ಇಂತಹ ಸಮಾರಂಭಗಳು ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಆಗುತ್ತದೆ. ಈ ಖಾತ್ರಿ ನಮಗೆ ಇದೆ. ಖಾತ್ರಿ ಇದೆ ಹೀಗೆ ಅನ್ನಬಹುದು, ಏಕೆಂದರೆ shree swami ಸಮರ್ಥರ ಪ್ರಕಟ ದಿನದ ಮೊದಲನೆಯ ಸಮಾರಂಭವು ಇಷ್ಟು ಭವ್ಯವಾಗಿತ್ತು ಎಂದರೆ ಅವರ್ಣನೀಯವಾಗಿತ್ತು. ಅಸಾಧ್ಯವನ್ನು ಸಾಧ್ಯ ಮಾಡಿ ತೋರಿಸುವವರೇ ಈ shree swami ಸಮರ್ಥರು. ಮತ್ತು ಯಾವುದಾದರೂ ಒಂದು ಕಲ್ಪನೆಯನ್ನು ಸಮಾರಂಭದ ರೂಪಾಂತರವಾಗಿ ಮಾಡುವವರೇ ಜಮಖಂಡಿಯ ಭಕ್ತರು. ಈ ಶಾಖೆಯ ಪ್ರಮುಖ ಬನಶಂಕರಿ ಜೋಶಿ, ಶ್ರೀ ಆನಂದರಾವ್ ಜೋಶಿ ಉರ್ಫ ವಾಸುಮಾಮ, ಶ್ರೀಶೈಲ್ ಕುಮಾರಿ ರಾಣಿ ಇವರೆಲ್ಲರ ಜೊತೆಗಿರುವವರು ನೀವೆಲ್ಲ swami ಭಕ್ತರು. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳು ಮತ್ತು ಅಭಿನಂದನೆಗಳು, ಶುಭಾಶಯಗಳು. हा सोहळा म्हणजे swami प्रगट दिनाचा कार्यक्रम हा खूप मोठा असतो आणि आपली शाखा सुरू होऊन जेमतेम सहा महिने पण अजून नाही झालेले. त्या सहा महिन्यामध्ये पूर्वतयारीसाठी मिळणारा वेळ, त्याचं नियोजन, त्याची कल्पना कसं असावं, हा सर्व बघता की ही जसं मी म्हणलं की अशक्य ते शक्य करून दाखवले, तसंच स्वामींनी केलं की ह्या कमी वेळामध्ये उत्कृष्ट नियोजन, उत्कृष्ट कल्पना आणि त्याचं सादरीकरण, कल्पना नुसते मांडून नाही, त्याच्याप्रमाणे त्याचा सराव करून घ्यायचा. इतक्या सर्व आपण जर का बघितलं असेल व्हिडिओ जर का आपण त्याच्यामध्ये लहान मुलांपासून थोरांपर्यंत आणि वृद्धांपर्यंत आणि त्याचा जो एक पाठपुरावा म्हणतो, मनामध्ये जर का कल्पना असेल की त्याचा पाठपुरावा हे सगळं प्रत्यक्ष उतरवायचं आहे, त्यासाठी करावे लागणारे कष्ट, त्याचा जो त्याच्या मागचा जो एक सर्व आपण म्हणतो ना की झोकून देणं अक्षरशः किंवा जीवाचं रान करणं, हे बनवताईंनी केलं आणि त्याला आपल्या सगळ्यांनी साथ दिली. म्हणून हा जो सोहळा आपल्याला आत्ता बघायला मिळतो त्याच्या मागचे परिश्रम काय आहेत, त्याच्यासाठी घेतलेली मेहनत काय आहे, ही आपल्या सगळ्यांच्या जाणवावी आपल्या सर्वांना. म्हणून मी हे मुद्दामून हे कौतुकाचे जे बोल आपण म्हणतो ना की ते त्याच्याकरता हा मुद्दामून आम्ही व्हिडिओ तयार केला की सगळ्यांच्यापर्यंत शाबासकीची ही थाप पोचावी आणि स्वामींचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना लाभावेत. ह्याबद्दल हा जो कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल किती बोललं तरी ते कमीच आहे, पण आपल्याला फक्त स्वामींचे आशीर्वाद सगळ्यांच्या आपल्यापर्यंत पोहोचावेत म्हणून आम्ही मुद्दाम हा व्हिडिओ तयार केला. त्याच्यामध्ये थोडंसं कन्नड सुरुवात केलेली आहे, त्याच्याकरता समीर आणि सिद्धी यांनी मला मदत केली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी बोललो. उच्चारामध्ये काही कमजास्त होत असेल पण स्वामींचे आशीर्वाद परत एकदा की आपल्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचावेत हीच मनामध्ये भावना होती. आणि प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की हा आपला घरचा कार्यक्रम आहे, त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी वा तसं तो सादर केलेला आहे. इथून पुढचे कार्यक्रम अशाच पद्धतीने साजरे होतील म्हणून म्हटलं की आम्हाला ती खात्री आहे आणि आम्हालाही असेच कार्यक्रम बघायला मिळावेत आणि आपल्या सगळ्यांच्या बरोबर एक कार्यक्रम असा करता यावा लवकरात लवकर मी स्वामींना अशी प्रार्थना करतो. Shri Swami Samarth.